और इस मंच पे पधारे हुए अबू भाई और सभी मेरे साथी और सामने जो ये जन सैलाब यहाँ पे उमड़ा है, इन सभी का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करते हुए अपने दो लफ्ज़ रखता हूँ। दोस्तों, साथियों, ये फुलवेल मुझे अच्छी तरीके से जानता है। मैं बहादुरपुरे का हैदर हूँ, जो पटने साहब के पास बहुत दिनों से काम किया हुआ है। आप जानते हैं कि हमने, जैसा कि अभी वक्ता ने कहा कि हम चुन चुन सब कुछ चुन के देखे। अली जनाब धोंडगे साहब, इनको पैंतीस साल आमदार बनाया। उनके बाद उनके समधी रोहिदास राव चौहान, इनको दस साल बनाया। उसके बाद चिखलीकर साहब को बनाया। उसके बाद शंकर अन्ना जी को भी बनाया। उसके बाद में शिंदे साहब की बारी आई और उनको भी एक महीने के अंदर खंदार में आने के बाद आमदार बनाया गया। दोस्तों, बुजुर्गों, साथियों, मैं आपसे ये दरख्वास्त करना चाहता हूं कि हमको सबसे पहले चिखलीकर साहब ने डेढ़ डेढ़ सौ रुपए दे के हमारा वोट लिया और जब से चल के आज तक पैसे से वोट खरीद कर पूरे पब्लिक को गुमराह करने करने की कोशिश की जा रही है। तो ये सिलसिला आप खत्म कर दीजिए। सिर्फ और सिर्फ जो इंसान हमारे शहर की, हमारे गांव की, हमारे तालुके की जो तरक्की कर सकता है, ऐसे ही आदमी को हम चुन के देना चाहिए। और वो हमारे धोंडे सर है। धोंडे सर ये राजनीति में आज नहीं है, बहुत पुराने खिलाड़ी है। सेवा Shiva Sanghtna पहले अध्यक्ष है उनके और मैं इनको भी पहले से अच्छा जानता हूँ, लेकिन मुखातिब अभी इस पार्टी जो सेवा जनशक्ति पार्टी हुई है, इनसे मैं मिला। आपको मालूम है, आपल्याला माहीत आहे की मी बहादरपुऱ्याचा आहे आणि बहादरपुऱ्यामध्ये धोंडगे साहेबांनी जवळपास पस्तीस वर्ष आमदार आणि अडीच वर्ष खासदार असं राज्य केलेलं आहे, परंतु कंधारचा विकास कधी झाला नाही मित्र. त्याच्यानंतर जे बी आमदार आले त्यांनी काय केलं नाही. आणि विशेष म्हणजे कंधारचं सगळ्यात जास्त नुकसान चिखलीकर साहेबांनी केलं, जे कोण्याच आमदारानं केलं नाही. का तर मी सांगतो तुम्हाला की आपल्या कंधारच्या उरावर लोहा तालुका त्यांनीच केला आणि जे जे आपले कंधारचे वैभव होते, जसं माळेगाव यात्रा आहे, ही माळेगाव यात्रा लोह्यामध्ये गेली.
त्याच्यानंतर कंधार विधानसभा मतदारसंघ होता, तो कंधार विधानसभा मतदारसंघ न राहता लोहा मतदारसंघ झालेला आहे. रोहिदास चव्हाण त्यावेळेस होते, त्यांनी घोड्यावर बसून आपल्या इथे येऊन अर्ज दाखल केला होता कंधार तहसीलला. परंतु आज ही अवस्था आहे की आपल्याला लोह्याला जाऊन अर्ज भरावा लागतो. तर हे का तर क्षेत्रफळाच्या मानानं कंधार तालुका छोटा केला आणि लोहा तालुका मोठा केला आणि कोणतीच कोण्या आमदारांना या ठिकाणी रोजगाराची समस्या सोडवलेली नाही. कोणत्याही आमदारांना काही रोजगार भेटावा म्हणून कोणता कारखाना काढला नाही, कोणतं रोजगारासाठी कोणतं किती लोक बेकार आहेत ह्याच्यावर कोणी विचार केलेला नाही. आणि त्याच्यावर शंकरअण्णाच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की कंधारची बाजारपेठ होती ती उद्ध्वस्त करण्याचं काम या शंकरअण्णाच्या काळामध्ये झालेलं मित्र. जे आजपर्यंत बारा चौदा वर्ष झालेले आहेत. आज कंधारला पाहिलं तर कोण्या खेड्याची पालीचं हे गाव आहे असं वाटते. बाहेरून जर दहा पंधरा वर्षाखाली जर माणूस आला, अरे हे कंधारची काय अवस्था आहे म्हणून, या ठिकाणी सगळे पालीच पाली आहेत, जे की पालीचं एकही कुठं दुकान नाही दुसरीकडे तालुक्यामध्ये, पण आपल्या इथल्या पाली निघायला तयार नाहीत. आम्ही कंधारचे व्यापारी, हे पोट तिडकीने सांगतो मी तुम्हाला, आम्ही सगळे कंधारचे व्यापारी सगळे आमदारावरून गेलो. आज बारा ते चौदा वर्ष होत आलेले आहे, आमच्या मार्केटची समस्या अजून मिटलेली नव्हती. सगळ्याला भेटून झाल्याच्या नंतर आम्ही धोंडे साहेबाकडे गेलो, आमचे कंधारचे व्यापारी, त्यांनी आश्वासन दिलं की मी अगोदर अभ्यास करतो आणि होत असलं तर बिलकुल काम करतो. मित्रो, आपल्याला माहीत असाल की ही जे कंधारची बाजार बाजारपेठ होती, ठीक आहे, ह्या मोठा रस्ता जाऊ लागला होता हायवे मुखेड ते लोहा, मग ते लोहा कंधारून जात होता तर राणा प्रताप पुतळ्यापासून तिकडे जाणार होता की राणा प्रताप पुतळ्यापासून शिवाजी पुतळ्यापर्यंत कोणता हायवे जाणार होता तिकडे, जे कंधार उद्ध्वस्त करून स्मशान करून टाकलं. आज कित्येक व्यापारी मरून गेले, कित्येकाला अटॅक आला, कित्येकानं गाव सोडलं आणि कंधारची अवस्था मध्ये पालीमध्ये आलेली आहे. ती अवस्था आम्ही आमचं दुखणं घेऊन धोंडे साहेबाजवळ गेलो. धोंडे साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी तुमचं काम बिलकुल करीन, परंतु नियमानुसार होईल. मित्र, तुम्हाला मी एक आनंदाची गोष्ट सांगतो की हे आमच्या मार्केटचं काम जे बारा वर्षात कोणी आमदार खासदारांना केलं नाही ते धोंडगे साहेबांनी केलेलं आहे. आणि हे काम अवघ्या या आठवड्यामध्ये होणार फायनल. तुम्हाला माहीत आहे जे वेटनरी आपलं जनावरांचा दवाखाना कंधारचा होता, ती जागा नगरपालिकेची आहे. ती जागा नगरपालिकेची असून नगरपालिकेलाच माहीत नाही की जागा आपली आहे. यांनी सांगितलं, कलेक्टर साहेबाला भेटले, व्यापारी शिष्टमंडळाला घेऊन नांदेडला जाऊन कलेक्टर साहेबाला भेटले आणि हे सगळं सोल्युशन काढून हे कंधारला देण्याचं काम, कंधारच्या व्यापाऱ्याचं काम जे आज बारा चौदा वर्षापासून धूळखात पडून आहे. आत्ता म्हणाले की नाही नाही, त्याच्यानं काय होते मी करतो म्हणा. त्यांना कोण आहे? आमदार नाही, खासदार नाही, काय बी नाही, त्याचं काय आहे म्हणा. अरे आतापर्यंत कुठं झोपी गेला होतास तू? इतके दिवस चौदा वर्षापासून आम्ही तुझ्या घराच्या तुझा सत्कार केले, सगळं काही केलं रे बापू, मग तू कुठे गेला होतास आतापर्यंत करायला? आता म्हणते नाही मी करतो, आता करतो. शेण्यावर सगळं पेरलंय, सगळं झालं, आता कंस आले कापायला, नाही मी येतो मग. कशाला येतो? अगोदर सगळं करावं लागते, नंतर कणीस लागते त्याला. आधार कणीस खायला जमत नाही आणि त्याच्या पायाखालची जमीन प्रत्येकाची घसरत आहे. का तर धोंडे साहेबांनी जे काम केलेलं आहे मित्र, मी तुम्हाला सांगतो, हे असा व्यक्ती आपल्याला प्रथम भेटत आहे, तर याची कदर करून बहुमतानं आपल्या पूर्ण ताकदीनं याला निवडून देण्याचं काम आपण करायला पाहिजे आणि आपल्या कंधारचा विकास, आपल्या गावचा विकास करून घ्यायची ही नामी संधी आलेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.